ITT काळामध्ये क्रेडिट घेतलं, त्या ITT पुढे या, जबाबदारी स्वीकारा आणि सांगा, हो माझ्याकडनं टेक्निकल चूक झाली, आम्ही स्वीकारू. तुम्ही सांगा, मी चर्चा करतो, मी मोबदला देतो, आम्ही तयार राहू. तुम्ही मोबदला देणार नाही, तुम्ही दडपशाही करणार, तुम्ही आम्हाला लेखी स्वरूपाचा एखादा पत्र द्या. पैसे जेव्हा येतील आम्ही ते व्याजासकट सरकारकडून घेऊ, एवढी सवलत तुम्हाला देतो, परंतु इरादा तुमच्या घर तुमच्याकडे पडून
मुंबई जा रहे,
भेटले, आता भेटले, त्यांना तुम्ही लेखी दिलं, घर देतो आणि आजपर्यंत पैसे मागता. अरे 12 लाख रुपये तुमच्याकडे मार्केटला कुठे घर घेतील आणि यांच्याकडे लेखी आहे.
जेसीबी घेऊन, बुलडोजर घेऊन, 100, 200, 500 500 पोलीस घेऊन माझ्या सुनाला दहशत झाली. माझी सून अक्षरशः आठभेट झाली. तुमच्या मुलाबाळाची तुम्हाला एवढी काळजी आहे, आमची काळजी तुम्ही का नाही केली? म्हणजे गरीब त्यांना तुमच्या बाई किडे आहेत का आम्ही? तुम्ही आम्हाला राखण्याचा प्रयत्न का केला एवढा? म्हणजे दडपशाही का केली? सरकार नाही का? कानून कायदे नव्हते का तुम्हाला? 7:30 वाजता आले तुम्ही, 3 वाजता आले. 3 वाजता येऊन तुम्ही आमच्या पूर्ण गल्लीत पसारा होते. आमच्या मुली, लेकरं, माझे नातू अजून झोपेतून डचकून उठतात. तुमच्या लेकराची तुम्हाला कशी काळजी होती, आता कशी तुमच्या लेकराची काळजी आहे त्याला पण कळू द्या ना. तुम्ही काय दडपशाही केली आमच्या भोवती, कसा प्रयत्न केला आमच्या सुना बाळाभोवती कसा केला? एवढ्या जेसीबी, एवढे पोलीस लोक, तुमचा मुक्तीद्वारीचा प्रश्न होता, तुम्ही तो करायचा असता. प्लीज आम्हाला नोटीस द्यायचा असता, आम्ही हरकत नव्हती. तुम्ही म्हणता माझं शहर मला काय दाखवणार आहे, बीबीचा मकबरा मी दाखवणार आहे, मला अजिंठा दाखवायचा आहे, येरूला दाखवायचा आहे. म्हणजे आमच्याकडे पाडून तुम्हाला स्मार्ट सिटी करायची आहे, अवश्य करा. माझं नाव मंदाबाई गांगुर्डे, मी संजय नगरला राहते. तर माझी कळकळीची विनंती आयुक्त साहेबाला.
सर, आम्हाला घर सुद्धा पण किराणा देऊ राहिलं म्हणा. आम्हाला घर सुद्धा पण किराणा देऊ राहिलं. आम्ही पान कापड टाकून पसारा ठेवलेला आहे.
दादा, ऐका ना.